गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
सोलापूर शहर परिसरात एका उच्चभ्रू सोसायटीत तरुण आणि तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी सायंकाळी समोर आली. एकाच दोरीला दोघांचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. रोहित भीमू ठणकेदार, वय वर्ष एकवीस वर्ष, राहणार मुड्डी वस्ती सोलापूर असं मृत तरुणाचं नाव आहे. अश्विनी विरेश केसापुरे, वय वर्ष तेवीस वर्ष, राहणार शाहीर वस्ती सोलापूर असं मृत तरुणीचं नाव आहे. कर्णिक नगर परिसरातील एका बंगल्यात दुसऱ्या मजल्यावर दोघेही गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. परंतु या दोघांनी टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अधिक तपास M I D C police ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी करत आहेत. प्राथमिक माहितीनुसार एक चिठ्ठी सापडली असून आम्ही दोघे भाऊ बहीण असा त्यात उल्लेख आहे. मात्र दोघांमध्ये नेमकं काय नातं होतं हे स्पष्ट झालेलं नाही. अश्विनी केसापुरे ही तरुणी सोलापुरातील उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढील शिक्षणासाठी कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील डी फार्मसी कॉलेजमध्ये पुढील शिक्षण घेत होती. सुट्टीनिमित्त अश्विनी अधूनमधून सोलापुरात येत होती. गुरुवारी सकाळी अश्विनी शाहीर वस्ती येथील राहत्या घरातून कॉलेजला म्हणजेच बागलकोटला कर्नाटकला निघाली होती. सायंकाळी अश्विनीच्या घरच्यांना एम I D C पोलिसांनी माहिती दिली. रोहित ठणकेदार हा तरुण अविवाहित होता आणि एका ट्रकवर चालक म्हणून काम करत होता. मागील अनेक दिवसांपासून अश्विनी केसापुरे या महाविद्यालयीन तरुणीच्या संपर्कात तो होता. मृत अश्विनीच्या नातेवाईकांनी माहिती देताना सांगितलं, मागील एक दोन वेळा अश्विनीला भेटण्यासाठी तो घरी आला होता. अश्विनीकडे नातेवाईकांनी विचारणा केली असता मानलेले बहीण भावाचं नातं आहे अशी माहिती दोघांनी विचारपूस करणाऱ्यांना दिली होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.